नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण जिल्हा परिषदेची योजना पाहणार आहोत, कामधेनू आधार योजना. ती खास महिलांसाठी आहे. तर या योजनेसाठीची कागदपत्रे आणि अर्ज कुठे करायचा या संदर्भात माहिती पाहूया. तर महिलांसाठी ही खास योजना आहे, जिल्हा परिषद सेस योजना. या योजनेमार्फत महिलांना एकवीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. ते अनुदान डी बी टीद्वारे महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. या योजनेसाठी वैयक्तिक लाभासाठी अर्ज करण्यास ऑनलाईन पद्धतीने सुरुवात झालेली आहे. आपण ही योजना पाहूयात. हिचे नाव आहे कामधेनू आधार योजना. योजनेचा कालावधी एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट आहे. ही योजना झेड पी सातारा यांच्यामार्फत चालू झालेली आहे. यासाठीचे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा, आधाराचा photo, ration card, mobile number, कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड लागणार आहे, कारण फॉर्म भरतेवेळी कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड तिथे मेन्शन करायचे आहेत. पुढे एक मे दोन हजार एक नंतर तिसरा अपत्य नसल्याचा दाखला लागणार आहे. शासकीय किंवा निमशासकीय सेवानिवृत्त नसल्याचे घोषणापत्र, म्हणजे शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त जर असाल तर ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि उत्पन्नाचा दाखला जो की पन्नास हजाराच्या आतील हवा आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे झेड पी साताऱ्याची, तर तिथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.